मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आदित्य खूपच खुश झालेला असतो. तेव्हा तो सावनीला म्हणत असतो, मामा बघ ना, हर्ष अंकलनी मला माझी पर्सनल कार दिली, मी खरंच खूपच खुश आहे बरं का. तो आता त्याच्या मित्रांबरोबर खेळत असतो. तेव्हा लगेच सावनी हर्षला बोलते, हर्ष हे सगळं काय आहे? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मला तुझ्या एक्स हजबंडचा ना पडलेला चेहरा बघायचा होता. एखादा शर्ट कसा हँगरचा निसटून पडतो तसा चेहरा झालाय बघ त्याच्याकडे बघ. असं गिफ्ट तो आदित्यला कधीही देऊ शकणार नाही. असे म्हणून आता हर्षवर्धन लगेच आदित्यकडे जातो आणि त्याला म्हणतो, आदित्य बाळा चल मी तुला कार दाखवतो. असे म्हणून आता सागर समोरून त्याला घेऊन जातो. सागर मात्र खूपच रागाने हर्षवर्धन आणि सावनीकडे बघत असतो. त्यानंतर इथे आता मुक्ता बाळाला झोपी लावते. तेव्हा लगेच कार्तिक आणि स्वाती तिच्याजवळ येतात आणि म्हणतात, मुक्ता वहिनी. तेव्हा मुक्ता म्हणते, अरे हो, मी ना तुम्हाला सांगायचंच विसरले. हे बघा, मी सगळी पैशांची सोय झाली आता. आता काही टेन्शन घेण्याची गरज नाही. आपण या प्रॉब्लेममधून लगेच बाहेर निघणार आहोत. तेव्हा आता मुक्ता लगेच पिशवीतून तिचे दागिने काढते आणि म्हणते, माझ्या आईवडिलांनी हे लग्नाच्या वेळेस मला दागिने दिले होते, हे विकून आणि काही माझी पॉलिसी आहे त्यामुळे 15 लाख जमा होतील. आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तेव्हा लगेच स्वाती बोलते, मुक्ता वहिनी हे सगळं खरं आहे, पण गिल्टमधून कसं बाहेर पडायचं? तेव्हा लगेच कार्तिक म्हणतो, हो मला एवढं मोठं पाप करायला लावू नका. तुमच्या आईवडिलांनी खूप कष्टाने प्रेमाने हे दागिने तुमच्यासाठी केलेत, ते माझ्यासाठी तुम्ही असे विकू नका. वहिनी मला ना प्रश्न पडतो कधी कधी, तुम्ही कोण आहात, का सगळं एवढं करताय माझ्यासाठी? खरंच मला अशी चूक करायला लावू नका. हे दागिने तुम्ही घेऊन जा. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, हो तुझे अलंकार आहेत ते, नको मुक्ता असं नको करू, तुझ्या आईवडिलांनी खूप प्रेमाने तुझ्यासाठी केलेत ते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, माझ्यासाठी माझी माणसं, माझं कुटुंब लाखमोलाचं आहे. या दागिन्यांची आणि पैशांची मला एवढी किंमत नाही आहे माणसांपेक्षा जास्त. त्यानंतर इथे आता इंद्रा तयार होत असते. ती कपाट उघडून साडी कोणती घालावी ते ठरवत असते. तेवढ्यात आता ती म्हणते, मी दागिने पण काढून ठेवते. मग ती तिजोरी उघडते आणि बघते तर मुक्ताच्या दागिन्यांचे बॉक्स सगळे रिकामे असतात. आता ती खूप घाबरून जाते. मग ती तिचे दागिने बघते तर तिच्या बॉक्समध्ये तिचे सर्व दागिने असतात. तेव्हा लगेच ती सागरचे पप्पा बापू काकांना आवाज देते, सागरचे पप्पा लवकर या लवकर या असे जोरजोरात आरडू लागते. तेव्हा बापू काका येतात आणि म्हणतात, अगं इंद्रा काय झालंय तुला आरडायला? तेव्हा इंद्रा म्हणते, अहो बघा ना, सुनबाईचे दागिने गायब आहेत, कुठे गेले ना, मी सगळीकडे शोधले पण सापडतच नाहीये. तेव्हा बापू काका बोलतात, दागिन्यांना काय पाय फुटणार आहे का इंद्रा, इथेच कुठेतरी असतील. आणि तू घरात सर्वांना विचारलं का? तेव्हा आता तेही कपाटात येऊन बघू लागतात, पण मात्र ते सर्व बॉक्स रिकामे असतात. तेव्हा इंद्रा म्हणते, तिचे छोटे छोटे पाऊच पण होते, कुठे गेले काय माहिती, आता काय करायचं, तिच्या माहेरचे दागिने होते ते, माहेरचे लोक काय म्हणतील मला, बापरे आता कसं करू. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, थांब थांब नीट आठव, तू कुणाला चावी दिली होती का इंद्रा? तेव्हा इंद्राला लगेच आठवतं, तिने सकाळीच मुक्ताला चाव्या दिलेल्या असतात. तेव्हा लगेच ती म्हणते, हो सकाळीच सुनबाईंनी माझ्याकडून तिजोरीच्या चाव्या घेतल्या होत्या. इंद्रा बोलते, पण सुनबाई तर दागिने घालून गेली नाही. तेव्हा बापू काका बोलतात, दागिने घालून गेली नाही मग तिने दागिने पॉलिश करायला नेले असतील का? मी फोन करून बघतो. असे म्हणून आता बापू काका इथे मुक्ताला फोन लावत असतात, पण मात्र तिचा फोन बंद येतो. तेव्हा इंद्रा लगेच म्हणते, एकवीरा आई सगळं काही ठीक असू दे ग बाई. त्यानंतर इथे आता स्वाती म्हणत असते, मुक्ता नाही नको, हे दागिने तू घेऊन जा. तेव्हा मुक्ता म्हणत असते, आपल्याकडे ना वेळ कमी आहे, मला परत घरी जायचे, चला आपण हे दागिने विकून येऊया पटकन. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, लग्नाआधी आणि लग्न झाल्यानंतरही मी तुझ्याबद्दल खूप चुकीचा विचार करत होते, पण आपलीच माणसं केव्हा आपल्या कामं येईल सांगता येत नाही. तू तू आमच्यासाठी तुझं स्त्रीधन विकते. नाही मुक्ता नको, इथे कार्तिकने माझे दागिने विकले नाही तर तो तुझे दागिने कसे विकेल? तेव्हा लगेच कार्तिक म्हणतो, हो वहिनी, आपण दुसरा एखादा उपाय शोधूया, हा नको. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, अहो उपाय कुठे शोधत बसणार आहे, आपली माणसंच आपल्या कामी येतात आणि या दागिन्यांचा मग काय उपयोग जर आपल्या माणसाला आपण योग्य वेळी मदत नाही केली तर. तेव्हा लगेच कार्तिक म्हणतो, नाही मी उपाय दुसरा शोधू शकतो, पण उपकार नकोय मला, तुमचे हे उपकार मी पेलू शकत नाही. असे म्हणून आता कार्तिक बाहेर निघून जातो. तेव्हा मुक्ता म्हणते, जीजू थांबा. ती लगेच ते दागिने घेऊन कार्तिकच्या पाठोपाठ बाहेर येते. त्यानंतर इथे पार्टीमध्ये सागर सावनीला म्हणतो, जसं जसं वय वाढत चाललंय ना तशी तशी तुझी अक्कल कमी होते, एवढ्याशा लहान मुलाला कोणी कार देतं का? तेव्हा लगेच सावनी म्हणते, गप्प बैस तू आणि तुझी ती बोरिंग बायको, तुम्ही ना कोचिंग क्लासेस सुरू करा, मुलांना कसं शिकवायचं कसं वाढवायचं ते तुम्ही काय शिकवणार? तू एकतर तुला रागाचा पारा राहत नाही, तुझा राग असा डोक्यावर जातो आणि तुझी ती बायको तिला तर मुलंच होऊ शकत नाही. आता मात्र सागरला खूप राग येतो. तेव्हा लगेच सावनी बोलते, आणि हर्ष इथे एवढा माझ्या आदित्यवरती प्रेम करतोय म्हणून तुझ्या पोटात दुखतंय ना? हे बघ, आदित्य माझा मुलगा आहे, तो माझ्याकडे, त्यामुळे त्याला कसं वाढवायचं कसं काय करायचं हे मी माझं ठरवेन. तेव्हा लगेच सागर म्हणतो, प्रेम, याला प्रेम म्हणतात का? सावनी मूर्खपणा करू नको, अक्कल वापर जरा. हे सगळं मला त्रास देण्यासाठी करताय तुम्ही, तो हर्षवर्धन, आणि त्यासाठी तुम्ही तुझ्या मुलाचा वापर करतेस, त्याच्या बड्डेचा? नाही नाही, याला प्रेम नाही म्हणत, हा सगळा देखावा करताय तुम्ही मुद्दामहून. तेवढ्यात आता लगेच सागरला फोन येतो. तर इंद्राने सागरला फोन केलेला असतो, तर तो लगेच फोन उचलतो आणि म्हणतो, नाही. तर इंद्रा जोरजोरात आरडत असते, सुनबाई कुठे, तिच्याकडे दे बरं, मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, म्हणजे मुक्ता अजून घरी आली नाही का? तेव्हा इंद्रा बोलते, तुझ्याबरोबर पार्टीला गेली आणि ती घरी कशी येईल? ते पटकन, तिचे दागिने गायब आहे, तिजोरीत कुठेच नाही आहे, सकाळी तिने चाव्या मागितल्या होत्या. तेव्हा सागर म्हणतो, काय? अगं तिथेच कुठेतरी असतील आणि ती काय पार्टीत दागिने घेऊन मिरवणार आहे का पिशवीत? नाही नाही, ती आता पोहोचेलच घरी. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, तिचा फोन पण लागत नाही आहे, दागिने पण नाही आहे, काय झाले काही कळत नाही. तेव्हा सागर म्हणतो, मी तिला फोन करून बघतो, असे म्हणून फोन ठेवतो. आता सावनीने सर्व बोलणे ऐकलेले असते. तेव्हा लगेच सावनी सागरजवळ येते आणि म्हणते, अरे बापरे सागर, म्हणजे मुक्ता दागिने घेऊन पळाली. अरे बापरे, खूपच हुशार निघाली ती, हो की नाही? मी तुला म्हटले होते तुझ्याजवळ एकसुद्धा बाई टिकू शकत नाही, कोणीही तुझ्यावर प्रेम करू शकत नाही, पण बघ ना किती हुशार निघाली ती, दागिने घेऊन पळाली, हो की नाही? मगाशी तर खूप सती सावित्रीसारखी वागत होती, म्हणूनच मला आत्ताशी कळते तिला इथून जाण्याची घाई का झाली होती. तिला तिकडे पळून जायचं होतं ना, जा पटकन जा, शोध तिला, निदान दागिने तरी मिळतील. असे म्हणून आता सागर लगेच सईला घेतो आणि तिथून जातो. तर सावनी आता जोरजोरात हसू लागते. आता सागर आणि सई रस्त्याने निघालेली असते तर सईला गाडीत झोप येत असते. तेव्हा सागर सईकडे बघत मनाशीच म्हणत असतो, मुक्ता आजकाल अशी का वागते, सईचीही काळजी करत नाही, घरी यायलाही लेट करते आणि त्या दिवशी तर डबाही नेला होता कुणासाठी तरी, नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण ती मला सांगत नाही, काय असेल बरं तो प्रॉब्लेम? आता मात्र त्याला सावनीचं बोलणं आठवू लागतं की तुझ्याबरोबर कुठलीही बाई संसार करू शकत नाही. तरी ते आता मुक्ता कार्तिककडे बाहेर आलेली असते. तेव्हा कार्तिक म्हणत असतो, नाही वहिनी, हे दागिने नकोय मला, मी तुमचे उपकार कधीही फेडू शकत नाही. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हे बघा जीजू, जर आज तुमच्या जागेवर मी आणि सागर असतो तर तुम्ही काय केलं असतं? तेव्हा कार्तिक म्हणतो, मी माझ्याकडे असेल नसेल ते सगळं विकून तुम्हाला पैसे दिले असते. तेव्हा मुक्ता म्हणते, मग मिळालं ना उत्तर, मग मी पण तेच करते, इथे जवळच ज्वेलरी शॉप आहे, आपण तिथे जाऊ आणि हे दागिने विकू. तेव्हा कार्तिक लगेच म्हणतो, वहिनी नाही, दागिने विकायला नको, आपण ते गहाण ठेवूया. तेवढ्यात आता लगेच सागर समोरच मुक्ता आणि कार्तिकला बघतो, पण मात्र कार्तिकचा चेहरा त्याला पाठीमागून दिसतो, त्यामुळे तो कार्तिक आहे हे त्याला ओळखत नाही. आता ते बघताच त्याला लगेच सावनी आणि हर्षवर्धनचे ते जुने काही क्षण आठवतात. सावनी ही असंच हर्षवर्धनला भेटायला जायची. तेव्हा लगेच सागरला धक्काच बसतो. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता या माणसाबरोबर काय करते आणि या माणसाला का दागिने देते ती? तेवढ्यात एक रिक्षा येते आणि त्या रिक्षेच्या आड मुक्ता आणि कार्तिक दिसेनासे होतात. तेव्हा सागर गाडीतून उतरून बघतो आणि मुक्ता कुठे गेली ते शोधाशोध करतो. तर तेवढ्यात लगेच तो म्हणतो, मुक्ता इथे लॉजमध्ये काय करत होती, काय झालंय मुक्ताला, का अशी वागते? असे म्हणून तो आता सईला घेऊन घरी आलेला असतो. तर इंद्रा आता सईला बेडवरती झोपी लावते. तर सागर हा खूप विचारात पडलेला असतो. तेव्हा इंद्रा आता लगेच सईच्या रूमचा दरवाजा बंद करते आणि सागरकडे येते आणि म्हणते, अरे सागऱ्या, काय झालंय, सुनबाई कुठे, दागिन्याबद्दल काही विचारलं का? तेव्हा लगेच म्हणतो, ती आल्यानंतर मलाही तिला विचारायचे ती कुठे गेली, कुणाबरोबर आहे आणि दागिन्यांचं काय केलं. आता मात्र इंद्रा ही आश्चर्याने त्याच्याकडे बघत असते आणि म्हणते, अरे सुनबाई तर तुझ्याबरोबर पार्टीला गेली होती ना, मग ती कुठे जाणार आहे? तेव्हा लगेच सागर म्हणतो, नाही, आता ती आल्यानंतरच सगळं काही विचारायचं आहे. तेव्हा लगेच इंदिरा म्हणत असते, तिने एवढं विश्वासाने माझ्याकडे दागिने ठेवायला दिले, आता ती मला म्हणेल मम्मी दागिनेसुद्धा सांभाळू शकत नाही, काय म्हणेल आता ती मला. तेव्हा सागर म्हणतो, हे बघ आई, आपण काही केलं नाही ना, मग टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. आणि तू तिला दागिने काढून दिले होते का? तेव्हा लगेच इंदिरा म्हणते, नाही रे, तिने सकाळी अंगठी लागत होती म्हणून माझ्याकडून तिजोरीच्या चाव्या घेतल्या आणि मी बघते तर सगळे दागिनेच गायब आहे. तेव्हा सागर म्हणतो, आता दागिने कुठे आणि कुठे नेले तिने, कुणाला दिलेत, हे सगळं आता तीच सांगणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते मुक्ता घरी आलेली असते. तेव्हा लगेच सागर म्हणतो, आम्ही पार्टीतून उशिरा निघालो, तुम्ही सर्वात आधी निघाला होता, तरीही तुम्ही उशिरा पोचला. तेव्हा लगेच मुक्ता काही बोलणार ते सागर म्हणतो, एमर्जन्सी होती ना. आता मुक्ताचं सगळं खोटं पकडलं जात होतं. तेव्हा लगेच सागर म्हणतो, दागिने कुठे आणि खोटं सांगू नका की एक म्हातारा माणूस होता आणि त्याला पैशाची गरज होती, कारण तुम्ही ज्या माणसाला दागिने दिले ना तो माणूस तुमच्याच वयाचा होता. आता सागरने मुक्ताला पाहिलेलं आहे हे मुक्तालाही समजतं, त्यामुळे मुक्ता सत्य सांगणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.